मिरज आणि जत मतदारसंघावर जनसुराज्य पक्षाचा दावा योग्य, खासदार अजित गोपछडे. जनसुराज्य हा आमचा घटक पक्ष असून मिरज आणि जत मतदारसंघाची त्यांनी केलेली मागणी रास्त आहे. जनसुराज्य पक्षाच्या या मागणीचं आम्ही समर्थन करत आहोत, असं मत राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे यांनी मांडलं आहे. मिरजमध्ये खासदार गोपछडे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि यावेळी प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर रवींद्र आरळी उपस्थित होते. जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा लिंगायत समाजाचं मोठं नेतृत्व केलेलं आहे. सहकारी चळवळीच्या माध्यमातून त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास केला आहे आणि त्यामुळे घटक पक्ष म्हणून त्यांनी विधानसभा मतदारसंघासाठी उमेदवारीची मागणी करणे योग्य आहे. त्यांच्या मागणीचं मी समर्थन करतो, असंही वक्तव्य राज्यसभा खासदार अजित गोपछडे यांनी केलं आहे.
आमचा घटक पक्ष आहे, महायुतीतला एक प्रमुख घटक पक्ष आहे आणि त्यांची मागणी रास्त आहे. त्यामुळे जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून त्यांनी पण लिंगायत समाजाचं मोठं नेतृत्व केलेलं आहे. त्या भागामध्ये सहकारिता क्षेत्र त्यांनी निर्माण केलंय, त्या भागामध्ये त्यांनी सहकारी संस्थांचं जाळं विणलंय. निश्चितच त्यांना प्रतिनिधित्व देणं हे महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाचा एक सदस्य म्हणून त्यांनी मागणी करणं उचित आहे आणि त्यांच्या मागणीचं मी समर्थन करतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.